नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. जालना शहरावरील खरपुडी परिसरामध्ये गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखे पोलिसांनी जेरबंद केलंय. त्याच्या ताब्यातून पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी अवैधरित्या पिस्तूल बाळगणाऱ्या तरुणाला बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील खरपुडी रोड परिसरामध्ये पोलिसांनी ही कारवाई केली. अशोक भानुदास भोसले असं या तरुणाचं नाव असून तो जालना जिल्ह्यातील गोकुळवाडी इथं रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याच्या ताब्यातून 41,200 रुपये किमतीची पिस्तूल आणि 3 जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त केले आहेत. आरोपी विरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये भारतीय शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस कर्मचारी प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत काळे, इशाद पटेल, सतीश श्रीवास, किशोर पुंगळे, अशोक जाधवकर यांनी केली आहे. परतूर मंठा नेरसेवली वॉटर ग्रीड योजनेतील 26 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेला आहे आणि याचा पर्दाफाश करण्यात आलाय. आमदार लोणीकर यांच्या 10 तासांच्या आढावा बैठकीमध्ये खोट्या अहवालांची पोलखोल झाल्यानं अधिकाऱ्यांची मात्र तारांबळ उडाली आहे. परतूर मंठा नेरसेल सेवली वॉटर ग्रीड योजनेतील भयंकर भ्रष्टाचार आणि सरकारी तिजोरीची लूट उघडकीस आणत माजी मंत्री आणि परतूर मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी आज परतूर आणि मंठा तहसील कार्यालयामध्ये प्रत्येकी 5 तासांच्या तीव्र आढावा बैठकी घेतल्या आहे. या 10 तासांच्या मॅरेथॉन बैठकीमध्ये 186 गावांच्या योजनेत परतूर तालुक्यातील 11, मंठा तालुक्यातील 51 पैकी 23 आणि शेरशेवली सर्कलमधील 12 गावे अजूनही पाण्यापासून वंचित असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता आणि कार्यकारी अभियंत्याशी कंत्राटदाराशी हातमिळवणी करून शासनाची दिशाभूल केली आहे. कंत्राटदारानं अपूर्ण काम असतानाही 26 कोटी रुपयांचे बिल लाटले आणि डिपॉझिट उचलून सरकारी तिजोरीला चुना लावला, असा गंभीर आरोप या बैठकीमध्ये सिद्ध झाला आहे. लोणीकर यांनी परतूर आणि मंठा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांसह प्रत्येक गावातील सरपंच आणि ग्रामसेवकांशी सखोल चर्चा करून पाणी पुरवठ्याच्या प्रत्यक्ष स्थितीचा आढावा घेतलाय. त्यांनी तयार केलेल्या तपशिलावर अहवालानुसार जीवन प्राधिकरणाचा खोटा अहवाल उघडकीस आला आहे. या अहवालाच्या आधारे लोणीकर विधानसभेत लक्षवेधी सूचनांद्वारे सरकारला जाब विचारणार आहे. हा भ्रष्टाचाराचा कळस आहे. 5 लाख लोकांचा पाण्याचा हक्क हिसकावणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदाराला मी सोडणार नाही. फौजदारी गुन्हे दाखल होईपर्यंत आणि प्रत्येक गावात पाणी पोहोचेपर्यंत हा लढा सुरू राहील, असा इशारा यावेळी लोणीकर यांनी दिला आहे.
आपल्याला माहित आहे. मी त्यांना समज देण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला काम करावं लागेल, अर्धवट काम सोडून चालणार नाही. त्यामध्ये अधिकाऱ्यांनी काही 13 कोटी रुपयाचे फायनल बिल दिली. फायनल म्हणजे आता इथलं काम संपलंय, सगळ्या 173 गावाला पाणी चालू आहे, अशा प्रकारचा रिपोर्ट गेला. आणि असा रिपोर्ट गेल्यानंतर राहिलेले जे 57 गाव आहेत त्याच्यात परतूरचे काही गाव आहेत, त्याच्यात मंठ्यातले काही गाव आहेत आणि त्याच्यात जालना तालुक्यातले काही गाव आहेत, असे सगळे 57 गावं आहेत. आणि या 57 गावात पाणी गेलेलं नाही. मात्र त्यावेळच्या डेप्युटी इंजिनियरनं, त्यावेळच्या कार्यकारी अभियंत्यांनी फायनल बिल 13 कोटी रुपये दिलं, त्याचं डिपॉझिट सुद्धा काढून घेतलं 2 कोटी रुपये. आणि आपण थोडं बेसावध राहिला या 57 गावचे लोक, हे 57 सगळे गाव परतूरचे नाही, 3 तालुक्यातले मिळून मी याचा पाठपुरावा केला. फायनल बिल झाला असेल तरी, डिपॉझिट काढून घेतला असेल तरी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं तुम्हाला हे काम करावं लागेल, तर महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही मी स्वस्त झोपू देणार नाही, साम दाम दंड सगळ्या गोष्टी करीन, तुम्हाला हे काम करावं लागेल. या 57 गावात पाणी गेलेलं नसताना फायनल बिल दिलं कसं, म्हणून जेई सस्पेंड केला, डेप्युटी इंजिनियर सस्पेंड केला, कार्यकारी अभियंता सस्पेंड केला. आता एकटेच चव्हाण साहेब राहिले, डिव्हिजन सस्पेंड आहे. हे का राहिले? यांच्या काळातला हा भ्रष्टाचार नाही, अगोदरच्या लोकांनी ही चूक केली आणि हे सगळे बिलं दिले, बिलं द्यायला नको होते. सगळ्या मशिनरी इथून हलवल्या, जेसीबी हलवल्या, पोकल्यान हलवले आणि माझं काम संपलं. म्हणून कॉन्ट्रॅक्टरला सगळे पैसे मिळाल्यावर त्यांनी सगळं सामान उचलून, पसारा उचलून घेऊन गेले. मात्र मी कॉन्ट्रॅक्टर आहेत, अधीक्षक अभियंता आहेत, मुख्य अभियंता आहेत, कोळी साहेब आहेत बिचारे, त्यांना खूप सासरवास केला मी हे तुमच्यासाठी, 5 लाख लोकांना पाणी देण्यासाठी. कुठल्याही पुस्तकात नाही हे शब्द वापरले मी त्यांना की बाबा हे गरीब लोक आहेत, SC, ST, NT, VJNT, OBC, शेतकरी, मराठा, माळी, तेली, तांबोळी, धनगर, वंजारी, गरीब लोक आहेत आणि यांचं फिल्टरचं पाणी 57 गावं अशीच राहतील. या 57 गावाला पुन्हा पुढचे 50 वर्ष पाणी मिळालं नाही.
जालना येथील दहशतवाद विरोधी पथकानं जुना जालना भागामध्ये तलवार बाळगणाऱ्या एका तरुणाला बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्या ताब्यातून एक तलवार पोलिसांनी जप्त केली आहे.
जालना जिल्ह्यात अवैध शस्त्र, पिस्टल, तलवार बाळगणाऱ्या लोकांची माहिती घेऊन कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दहशतवाद विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड यांना दिल्या आहेत. त्यावरून दहशतवाद विरोधी पथकाने बिलाल कौसर कुरैशी जालना याला ताब्यातून घेतला आहे. विचारपूस केली असता त्याच्याकडे 3000 रुपयांची तलवार मिळून आली आहे. आरोपी विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात MD Shivkar यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, यासीन दस्तगीर, शेख अख्तर, मारुती शिवरकर, गडदे, कैलास कुरेवाड यांनी केली आहे.
जालना शहरातील गोकुळधाम ते इंदेवाडी पाण्याची टाकी दरम्यान असलेला मुख्य रस्ता अत्यंत खराब झालाय. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या परिसरात राहणाऱ्या हजारो नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील इथे संतप्त नागरिकांनी केलाय. आज जालना अंबड हायवेवर रस्ता रोको त्यांच्या वतीनं करण्यात आलं.
जालन्यातील इंदेवाडी पाण्याची टाकी आणि गोकुळधाम दरम्यान असलेला रस्ता खराब झाल्याने आक्रमक होत ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. हे आंदोलन जालना तालुक्यातील इंदेवाडी येथे जालना अंबड महामार्गावर करण्यात आलंय. पाण्याची टाकी ते गोकुळधाम रस्ता तयार करावा, इंदेवाडी परिसरातील नागरिकांना वेळेवर पाणी पुरवठा करावा, तसेच घंटागाडी सुरू करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या समस्यांबाबत नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे निवेदन दिली होती, मात्र अद्यापही ना नियमित पाणी पुरवठा झाला ना घंटागाडी सुरू करण्यात आली. शासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन करत आपल्या मागण्या प्रशासनासमोर मांडल्या आहेत. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आलंय. या आंदोलनामुळे जालना अंबड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे या ठिकाणी पूर्वीच 10 ते 15 हजार लोकवस्तीचे घर या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आम्ही एवढे दिवसापासून प्रयत्न करून आम्ही आमदार, खासदार, जिल्हाधिकारी सर्व लोकांना निवेदन देऊन कोणीही आमची दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही सर्व अधिकारी सकाळपासून सर्वांच्या भेटी घेतल्या, ATM साहेबांची भेट घेतली, नगर परिषदच्या भेटी घेतल्यात, पंचायत समितीच्या भेटी घेतल्या. सर्व अधिकारी येतो म्हणून निवेदन घ्यायला कोणी सुद्धा यायला तयार नाही.
आज रोजी आमची मागणी आहे की ज्या भागातले जे रस्ते आहेत ते रस्ते पूर्णपणे करून मिळाले पाहिजेत. आज या ठिकाणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आलेले आहेत निवेदन घेण्यासाठी. खासदार साहेबांनी त्यांना पाठवलेलं आहे, तर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी समोर यावं.
मुख्याध्यापकच दारूच्या बेधुंद अवस्थेत शाळेच्याच वर्गखोलीमध्ये झोपल्याचा धक्कादायक प्रकार आता दाऊदपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये उघडकीस आला. मुख्याध्यापक दारूच्या नशेमध्ये शाळेतील वर्गखोलीत झोपल्याचा हा व्हिडिओ देखील समोर आलाय. या मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची मागणी आता पालकांनी केली आहे.
भोकरदन तालुक्यातील दाऊदपूर टाकळी गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक शाळेत दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत झोपल्याचा प्रकार उघडकीस आलाय. दामू भीमराव रोजेकर या मुख्याध्यापकाचं नाव असल्याची माहिती समोर आली असून शुक्रवारी हा मुख्याध्यापक शाळेत दारूच्या नशेत आला असताना त्याला काहीच सुधरत नसल्याचं दिसून आलंय. त्याने चक्क शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेर जाता शाळेतील इयत्ता दुसरीच्या वर्गात मुलांसाठी असलेली सतरंजी फरशीवर अंथरून त्यावर दिवसभर झोप काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर दारूची नशा उतरल्यानंतर मुख्याध्यापकाने शाळेतून पळ काढल्याची माहिती समोर आली आहे. शाळेत घडलेल्या या घटनेमुळे पालकवर्गातून संताप व्यक्त केला जातोय. या मुख्याध्यापकाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जाते.
गेल्या 9 वर्षापासून आमच्या टाकळे या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका. परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतले उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला 9 वर्षे काढले. परंतु माणुसकीची एक हद्द असती. आमचे विद्यार्थी 9 वर्षामध्ये किती मातीत गेले असतील. त्या शिक्षकाला आम्ही गावातील पालक व मी स्वतः सांगत होतो, परंतु शिक्षकांना या गोष्टी लक्ष न देता मी एके दिवशी दिनांक 11 रोजी शाळेला भेट दिली असता हे शिक्षक दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.
जालना तत्कालीन नगरपालिकेमध्ये शेवटच्या सभेत आयत्या वेळेत शेकडो बेकायदा विषय घेण्यात आले. त्यावेळी ते नियमबाह्य आहेत. नियमानुसार केवळ 3च विषय घेता येतात. याबाबत संबंधित मंत्री महोदयाकडे तक्रार केल्यानंतर चौकशी देखील लावण्यात आली आहे. मात्र 4 महिने उलटले तरी काहीही झालं नाही. या संदर्भात केव्हा कारवाई होईल अशी विचारणा आमदार अर्जुन खोतकर यांनी विधानसभेत केली. सत्यता तपासून आता कारवाई करण्यात यावी असं स्पष्ट निर्देश आपण नगरविकास खात्याच्या प्रधान सचिवांना देत आहोत असं यावेळी नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. पाहूयात.
चला पुढे जाऊया. प्रश्न माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि थोडासा स्कोपच्या बाहेरचा प्रश्न अध्यक्ष महोदय, जालना आपल्या ज्या नगरपालिकेच्या किंवा एकच मिनिट फक्त, छोटासा महत्त्वाचा, ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या बैठका होतात, आयत्या वेळच्या विषयावर अध्यक्ष महाराज शेकडो विषय घातले जातात.
स्कोपच्या बाहेर कशाला विचारताय?
मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं अध्यक्ष महाराज, त्यांनी विशेष लेखापरीक्षण लावलं, पण अजून 4 महिने झाले कुठेही कारवाई झाली नाही. जालना महानगरपालिकेच्या शेवटच्या सभेमध्ये 1-3 ठराव तुम्हाला आयत्या वेळेवर घेता येतात, परंतु शेकडो ठराव अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रधान सचिवाला सूचना करून सुद्धा अजूनही लेखापरीक्षण झालं नाही. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी या संदर्भामध्ये लेखापरीक्षणाच्या संदर्भामध्ये आदेश देतील का पुन्हा एकदा? शेकडो ठराव शेवटच्या बैठकीत घेतले गेले, याची चौकशी होईल का?
आता कचऱ्यावरून तुम्ही लेखापरीक्षणला गेले, आता तरीसुद्धा अध्यक्ष महोदय ठीक आहे. आणि जालना आता नवीन झालेली आहे महापालिका, आणि जे काही त्यांनी अर्जुन खोतकर यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि जिथे काही ठराव झालेले असतील या बाबतीमध्ये जे काय असतील ते या बाबतीमध्ये प्रधान सचिव नगर विकास यांना मी निर्देश देईन की या बाबतीमध्ये आपण जे काय आहे सत्य हे पडताळून पाहावं आणि जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण त्यातून बाहेर काढूया.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे.
विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.